Hello guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहात. सकाळीच ब्लॉग सुरू केलेला आहे. सकाळी असंही म्हणू शकता की झोपेतून उठूनच मी ब्लॉग सुरू केला आहे. तर काय झालं, मला थोडीशी एक्स्ट्रा साफसफाई करायची होती वरची आणि गॅलरीमध्ये थोडासा मला आहे ना स्पेस थोडासा रिकामा करायला, म्हणजे ही जी जागा दिसते ना समोरची, ती थोडीशी रिकामी करायची होती. तिथं काही गोष्टी अशा काढायच्या होत्या, तिथून दुसरीकडे शिफ्ट करायच्या होत्या. तर मी काय केलं ना, मी म्हटलं हे आंघोळीच्या आधीच करून घ्यावं, नंतर खूप जास्त कंटाळा येतो, नंतर म्हणजे थोडी एक्स्ट्रा साफसफाई म्हटलं ना तर काय अर्थ नसतो मग आंघोळ करून. त्यासाठी ना मी सकाळी त्या कामाला सुरुवात केली. आणि काय झालं, काल पाऊस आला होता त्यामुळे काही कपडे सुकलेलेच नव्हते, तर तेच मी संध्याकाळी इथं गॅलरीमध्ये टाकलेले. तर आता तेच काढून घेतले सकाळी आणि आता इथूनच सुरुवात करते. जे कपडे धुवायचे ना ते साईडला काढते. आज मला दोन्ही रूममधले सगळ्या बेडशीट म्हणजे सोफावरच्या बेडवरचे सगळे असे बेडशीट आहे ना धुवून घ्यायचे आहे. मशीनलाच लावणार आहे मी, नाही धुणार, कारण की हे सगळे मी जे वरचे कामं आवरते तोपर्यंत माझे म्हणजे मशीनमध्ये कपडे पण धुवून होतील वन टाईममध्ये. आणि कसं सकाळी थोडेसे लवकरच कपडे धुतलेले बरं राहतं, कारण की आता पाऊस एवढाच येतो आहे ना की मध्येच असा पाऊस येतो, जेव्हा पण जास्त कपडे असले ना तेव्हा तर हमखास पाऊस येतो. आणि आज पण तसंच झालं की एवढे बेडशीट वगैरे धुतले ना तरी पाऊस आला, तेवढा नाही पण रिमझिम रिमझिम सारखं चालूच होती, त्यामुळे ते ठीक आहे म्हटलं आता धुतले तर काय, मग नंतर मी बाल्कनीमध्येच टाकले होते ते सगळे, पण आता हे सगळे धुवायला काढले. क्लिनिंग म्हणलं तर आपल्याला एक्स्ट्रा वेळ घेऊनच चालावं लागतं. आणि काय होतं दुपारच्या वेळेला म्हणजे थोडी बहुत गरमी पण असते, त्यातल्या त्यात आपलं म्हणजे जेवण वगैरे झालेलं असतं. मग जेवण झालं का, मी तर तर आहे तशी की जेवण झाल्यानंतर काम काही होत नाही. आणि सकाळी काय माहिती थोडं बहुत एनर्जेटिक असतो आपण आणि थोडंसं म्हणजे ते रात्रभर आपण मस्त असा आराम केलेला असतो, मग कसं ते सकाळी उठल्या उठल्या थोडी एनर्जी असते आणि लवकर लवकर कामं पण होतात, थोडी स्फूर्ती असल्यामुळे. तर त्यामुळे ना सकाळीच हे सगळे एक्स्ट्रा जे कामं असते ना ते करायला पाहिजे मला असं वाटतं. कारण की मी नेहमी पण जेव्हा पण असे एक्स्ट्रा कामं करायचे असले ना ते सकाळी करून घेत असते, कारण की निवांत मग स्वयंपाकाला तर काही सुद्धा वेळ लागत नाही. एक तासात जेव्हा जास्त जरी स्वयंपाक असला तर एक तासात आरामात स्वयंपाक होऊन जातो आणि लवकर कोण जेवत पण नाही. असंही आमच्या इथं एकच्या नंतरच जेवण असतं आणि ह्यांनी आहेत पण ह्यांना मी नाश्ता वगैरे करून ह्यांनी जातील ना निवांत, मग माझं आवरल्यानंतर मी निवांत स्वयंपाक करू शकते. ह्या दोन्ही पण रूममध्ये मला जास्त काही असं काम आवरायचं नव्हतं, मला जास्त तर बाल्कनीमधलेच काम आवरायची होती. बाकी रूममधल्या त्या जे बेसिक गोष्टी रोजच्या असतात ना त्याच करणार होते. आणि हे जे ओव्हन आहे ना तर हे चालू परिस्थितीत आहे, पण बिचाऱ्याला काय माहिती कॉर्नर करून ठेवले, <laughs> सध्या आम्ही त्याला यूज करत नाही आहे. तर त्याला पण आता यूज करायचं, त्याचं पण आता उद्घाटन करायचं आहे मला. तर ते बघू आता कुठं ठेवायचं काय ठेवायचं. तर सध्या बिचाऱ्याला असं बाहेरच ठेवलेलं होतं ओव्हनला.
तर आता त्याचा तर नंतर विचार करणार. सध्या इथं जे आहे ना ते मला इथं बाहेर काढायचं. हे बॅरल जे दिसतंय तो मला इथं नको आहे, जो टेबल आहे तो मला इथे नको आहे. बाकी मशीन तर इथेच असणार आहे, कारण की मशीनचं सारखंच काम पडत असतं आणि ती इथंच बरी असती. आणि इथे कोपऱ्यामध्ये खिडकीजवळ जे तुम्हाला वरती दिसतंय ना राऊटर, तर ते राऊटरवर काय झालं आहे ना, म्हणजे ते वायफायसाठी तिथं आम्ही करून घेतलं बघा. आणि काय आहे, जे पाखरं असतात ना, घरटेच काय करणार बाबा, मस्त निवांत त्यांचे घरटे तर करायचं चालू असतं, काड्या काड्या तर आणून टाकतात, घाण तर करतात, वैताग वैताग येते मला. एवढ्या वेळेस मी त्याला क्लीन करते ना. आता चार दिवसापूर्वीच मी तेव्हा पूर्ण काढून काच क्लीन करून ठेवलेली होती, परत तसंच केलं. तर आता मी परत ते क्लीन करते आणि ह्यांनी बघितल्यावर म्हटले की आता परवाच्या दिवशी तर म्हणजे दोन दिवस तर झाले क्लीन केलं होतं, काय काढत का बरं काढते बघा म्हटलं. परत त्यांनी सुरुवात केलेली, म्हणजे थोडी बहुत घाण केलेली होती, जास्त नाही, पण त्यांची सुरुवात परत एकदा सुरू झाली. काय होतं ना, आम्ही म्हणजे मी ते काढते, काड्या वगैरे काढते, त्यांनी करू नये म्हणून काढते मी सगळं तिथून. तर परत ते त्यांची ते एवढे मोटिवेट झालेले असतात ना की ते कितीही परत काढलं त्यांची परत प्रयत्न सुरू असतात काहीतरी छान असं घरटं वगैरे करायचं तर करा बाबा, पण इथं राऊटरजवळ नको, कारण की ना म्हणजे कधी कधी तर बंदच पडते बघा वायफाय, अचानकच बंद पडतं, बघून येऊन चेक करावं लागतं, मग परत तिथली क्लिनिंग वगैरे करावी लागते, काय होते काय माहिती. तर ठीक आहे असो, तिथली क्लिनिंग केली आणि लगे हात मग खिडकी वगैरे ते सगळं पुसून घेतलं. मी वर चढायच्या आधीच झाकण साफ केलं होतं, तर चढल्यानंतर बघा किती घाण झाली त्याच्यावर. आणि आपण जेव्हा आपण एखादी गोष्ट असं चांगलं क्लीन वगैरे करून ठेवतो, एखादं ठिकाण छान असं व्यवस्थित करून ठेवतो आणि तिथं असं घाण झाली आणि त्या मेहनत आपल्याला डबल करावी लागली ना, असं जीव असा वैताग वैताग येतोय बघा मला. तर मी तर खूप असं इरिटेट होऊन जाते. तर काय आता, आणि ह्या गोष्टीवर तर इरिटेट पण होऊ शकत नाही, काय अर्थच नाही आता पाखरांवर कायच इरिटेट होणार आहे. तर बघा ना किती सारी घाण करून ठेवली आहे. आणि हे आता मी ही क्लीन केले ना, तरी पण दोन चार दिवसांना जसं तसंच परत काहीतरी पाखरे येऊन घाण करणार आणि तिथं मस्त त्यांची प्लॅनिंग घराची चालणार. काय करायचं आता, जाऊ द्या. आता साफसफाई करताना वजन काटा आलाच आहे हातामध्ये, तर बघू आता किती वाढलंय, कमी झालंय, काय परिणाम झालाय ते कळेल. तर खूप दिवस झाले बरं का, म्हणजे एक दोन महिने झाले असेल मी वेट काही चेकच केलं नाही, लक्षातच आलं नाही माझ्या. तर चला तुम्ही सांगा बरं गेस करून की माझं वजन किती असेल, किती असेल माझं वेट. आणि काय आहे ना, म्हणजे जेव्हा पण आपल्याला थोडं बहुत, आता मुलींचं तर आहे तसं, थोडं बहुत हेल्दी झालं ना असं वाटतं यार किती जाड झालो आपण, वजन तर चेक करायचं, डाएट तर फॉलो करायचं. म्हणजे मी तर हेच उचलोय, म्हणजे माझा तर असा आहे स्वभाव की थोडं बहुत जर झालं ना लय टेन्शन यायला लागतं. आणि हे मुलींचं सहसा असतं, मुली असो बाया असो कोणी पण असो, त्यांचं असतंच की वेट वेटसाठी ना ते खूप जास्त असं काय म्हणते त्याला सेन्सिटिव्ह असतात ते असं पण म्हणू शकता की क थोडं जरी वाढलं ना त्यांना असं वाटतं की आता काय करायला पाहिजे काय नाही. करणार तर नाही, बरेच जण असं करत नाही, खूप आळशी असतात माझ्यासारखे थोडे बहुत. मी थोडी बहुत आहे, जास्त नाही, पण थोडी बहुत आळशी असतात की विचार करायचा की आपल्याला हे खायचं नाही आहे, हे फॉलो करायचं आहे, एक्सरसाइज करायची, वर्कआउट करायचं, डाएट फॉ फॉलो करायचं. डाएट म्हणजे काय की हेल्दी हेल्दी गोष्टी खायच्या विचार करायच्या, पण कशाचं काय दोन दिवस असतात ते, बाकी सगळे तसेच होतात रोजच्यासारखे. दोनच दिवस ह्या सगळ्या प्लॅनिंग फॉलो करणार बरं का. नंतर जेवढा एक्स्ट्रा कामं पडले की झालं, मग ती सवय मोडती आणि जेव्हा जसे असतं तसं सुरू होऊन जाते आपलं रुटीन. तर काय मला आहे ना आज हेअर वॉश करायचं आहे ते लक्षात आलं, हे काम करतानाच लक्षात आलं माझ्या. म्हटलं अजून मला एक तास तर लागेल, तर मग मी काय केलं, हेअर ऑइल करून घेतले. एखाद्या वेळेस मी काय करते, संध्याकाळी जर माझ्या लक्षात असलं की नाही मला उद्या हेअर वॉश करायचं आहे, तेव्हा मी संध्याकाळी हेअर ऑइल म्हणजे केसांना तेल लावते, नाहीतर मग सकाळी उठल्यावर लावते. म्हणजे कसं की दोन तीन तासानंतर मग मी हेअर वॉश म्हणजे आंघोळ वगैरे करून घेईल. पण आता मला लक्षातच नव्हतं आज सकाळी की हेअर वॉश म्हणजे करायचे, मला केस धुवायचे आणि ही एक्स्ट्रा वगैरे क्लिनिंग करायची जेव्हा आपण करायची असली ना मला, तर मी काय करते हेअर वॉश करत असते. जे छान असं फ्रेश वाटतं जेव्हा आपण ही सगळी कामं होतात, निवांत बसतो आपण, तेव्हा अशी एकदम छान फ्रेश वाटतं. जसं विचार केला होता तसं तर अंमलात आणलं आहे, म्हणजे हा टेबल आणि हा बॅरल ह्या दोन गोष्टी तर मी साईडला काढल्या. आता इथे काय करायचं ते बघू नंतर ना.
तर हे बघा, हे सगळं मी इथं आहे ना फक्त मशीन ठेवली आणि हा सोफा. तर मला इथं आहे ना थोडंसं असं सिटिंग एरियासाठी ना थोडंसं बहुत असं डेकोरेशन करायचं आहे. आता मी अजून काही ठरवलं नाही काय करणार काय नाही, त्यासाठी मी हे रिकामं केलं आहे सगळं. तर हा म्हणजे हा जो माठ आहे ना, तर माठ फेकत नसतात का काय नसतात ते मला माहीत नाही तेवढं. तर त्यासाठी ना मी त्याचा पण काही जुगाड करणार आहे, ते तुम्हाला मी नंतर सांगते की मी त्यासोबत नंतर काय करणार. तर हे असं एवढं रिकामं केलं आहे मी. ही ग्रीन नेट मला सध्या लागते, ह्याचं काम आहे, तर त्यासाठी मी ही बॅरलमधून काढली, म्हणजे तो बॅरल आहे ना त्यातनं मी ही ग्रीन नेट काढली. आणि काही पण वरच्या गोष्टी काढायच्या असल्या तेव्हा आम्हाला हा टेबल लागतो, तर हा मी राहू देणार आहे. पण ह्याच्यासोबत आता मी काहीतरी म्हटलं तर फक्त साफसफाईच्या टायमिंगलाच लागतो कधीतरच, मग तोपर्यंत ह्याला असंच ठेवण्यापेक्षा काहीतरी ह्याला उपयोगात आणावं असं विचार चालला आहे माझा, काहीतरी वस्तू ठेवण्यासाठी. तर इथं बघू पुढं. गोणी होती ती फाटली होती, तर त्यामुळे ही माती मी सगळी ती गोणी टाकून दिली आणि ही गोणी ही सगळी माती व्यवस्थित आता ह्याला ना मी चाळून वगैरे ठेवणार आहे, कारण की मला अजून एक दोन झाडं लावायची आहेत, तर कुंड्या नाही आहे सध्या माझ्याकडं. तर ते आणल्यानंतर आहे ना मी ही चाळून त्यात भरणार, ते नंतर करते. आता ही सगळं इथलं आवरलं आहे. बॅरल मी तिथं शिफ्ट केला, कारण की सध्या त्या बॅरलची गरज नाही. आणि त्यात आहे ना बिन बॅग आहे, बिन बॅगमुळेच ती पूर्ण अर्ध्याच्या वरती बॅरल तो बिन बॅगनं भरलेला आहे, त्यामुळे त्याचं काही गरजच पडत नाही. तरी सगळं आवरून झालं.
तर हे सध्या तर मला गरज आहे आंघोळीची, कारण की आता एवढं अकरा वाजून गेले, माझी आता आंघोळ नाही झालेली. तर मी आता सगळ्यात आधी आंघोळ करते आणि नंतर मग काहीतरी आता मी चहा खारी खायचा विचारते, कारण की मला लागली आता भूक, प्रचंड भूक लागलेली मला. तर आता सगळ्यात आधी आंघोळ, मग पेटपूजा, नंतर स्वयंपाक वगैरे बघू. मग दिवसभरात मी आता काही करणार आहे की नाही, कारण खूप जास्त थकलेली आहे मी आता सकाळीच.
Two thousand years later.
आंघोळ केल्यानंतर मस्त चहा खारी खाल्ली, कारण की मला खूप जास्त भूक लागली होती ना. आणि आता स्वयंपाक करायचं मला तर थोडा वेळ लागतो आणि एनर्जी तर बिलकुल डाऊन झालेली आहे सध्या. मग थोडंसं खाऊन आहे ना एनर्जी गोळा केली आणि आता मुळा बनवते मी, मुळ्याची भाजी. तर आज तुमच्यासोबत ह्याची रेसिपी काही शेअर करत नाही आणि विशेष अशी काही असं युनिक काही रेसिपी नाही, सिम्पलच रेसिपी आहे. पण आज नाही तुम्हाला कधी तर नेक्स्ट टाईम शेअर करेल मी. तर आज ती भाजी बनवती आहे आणि आई आणि माझ्यासाठीच बनवते बरं का, कारण की ह्यांना मुळा अजिबात आवडत नाही. मुळ्याचा पाला टाकून करू दे किंवा फक्त मुळा करू दे, पण त्यांनी तर बिलकुलच खात नाही. आता त्यांना पहिल्यापासून सवय नसेल किंवा काय, पण नाही खात त्यांनी, बऱ्याचशा भाज्या खात नाही. म्हणजे ह्यांना पराठा तर आवडतो, पण मुळ्याचा पराठा त्यांनी खात नाहीत, कारण की ना हे बघा भोपळा त्यांनी खात नाही, त्यामुळे मी त्याचा पराठा बनवते तर ते आवडीनं खातात पण, पुरी पण खातात. पण मुळ्याचा काय माहिती लगेच ओळखायला येतं त्यांना की हा मुळ्याचा पराठा आहे. भोपळ्याचं तेवढं तेवढं जाणवत नाही की हा भोपळ्याचा पराठा आहे, मला आवडत नाही वगैरे, त्यांनी खातात, नको म्हणत नाही. पण मुळ्याचा असा वास जेवढ जो असतो ना तर त्याच्यामुळे ते लगेच ओळखायला येतं. पण जाऊ दे आता काय हरकत नाही. आणि हे बघा जेव्हा पण आपण मुळा करतो ना त्याला खूप छान असं धुवायला पाहिजे, त्याचा म्हणजे जो वास असतो ना, जे एक्स्ट्रा एकदम स्मेल असते ना ती जरा कमी होते. मी हे दोन तीन पाण्याने छान असं धुवून घेतलं आणि नंतर ह्याचं पूर्ण असं स्क्वीज करून पूर्णपणे पाणी काढून टाकणार, जेणेकरून ह्याचं जो स्मेल आहे ना ती थोडीशी कमी होईल. आणि मुळ्याचा जो पाला असतो ना तर तो मी कट करते आणि ह्याला मी शिजवून घेणार आहे. तर शिजवून घेतलं म्हणजे लवकर क्विक भाजी होते. तर मुळा भाजून पण घेणार आणि जो पाला आहे तो शिजवून घेणार. मग नसतं नंतर फक्त फोडणीमध्ये फक्त परतवून घ्यायचं असतं, बाकी काही राहत नाही. आणि हे कसं त्याचा जो उग्रवास असतो ना मुळ्याचा तो कमी होतो असं भाजून घेतल्यानंतर मुळा, आणि खूप छान अशी भाजी बनते. मस्त इथं मुळ्याची भाजी बनवली आणि आमटी बनवली आणि आता इथं भात लावते. आणि आता त्यांनी पण आलेले तर त्यांच्यासाठी पण काहीतरी मला भाजी करावी लागणार. पण म्हटलं आता दुसरी पूर्ण एक भाजी करण्यापेक्षा असं काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून ते स जास्त उरणार वगैरे नाही, कारण की आम्ही खाणार मुळ्याची भाजी, अजून एक भाजी केली ना तर ती राहते म्हणजे राहते, वाया तर जाते, एक्स्ट्रा राहून जाते. त्यापेक्षा आहे ना मी इथं काय केलं, विचार केला की बेसनच्या चिला बनवायचा, कारण की त्यांना आवडीनं खातात. मग कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर असं मस्त टाकायचं त्याच्यामध्ये आणि मस्त असं बेसन चिला सगळ्यांनाच आवडतो बरं का. म्हणजे आई तर खात नाही बेसन जास्त, पण मला पण आवडतो, तर मी मला पण एक बनवला. आणि हा आहे मी टाईम, म्हणजे हा दुपारच्या वेळेला मला काहीसुद्धा काम करायला आवडत नाही. ह्या टायमिंगला मी काय करते ना मग एडिटिंग करत बसते, कारण की काम तर करायचं नाही, आराम तर पाहिजे मला. आणि त्यात दुसरं पण एक काम होऊन जातं म्हणजे एडिट करायचं, काही निवांत असते मी त्या वेळेला त्यामुळं. आता चला फ्रेंड्स, आजचा व्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल ना ते व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, take care friends.